आम्ही जायचं कुठे? नाट्यगृहांसाठी बनवलेल्या रंगयात्रा ॲप विरोधात मराठी कलाकारांचं आंदोलन. पुण्यात नाट्यगृह आरक्षण ऑनलाईन बुकिंग ॲप विरोधात आंदोलन करण्यात आलं आहे. नाट्य निर्माते तसेच नाट्य व्यवस्थापक, तंत्रज्ञ, रंगकर्मी, विविध सांस्कृतिक संस्थांच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलं. पुणे महापालिकेच्या वतीनं नुकतंच नाट्यगृह आरक्षणासाठी ऑनलाईन बुकिंग ॲप तयार करण्यात आलेलं आहे. तसेच रंगयात्रा ॲपला विरोध म्हणून हे आंदोलन करण्यात आले. अभिनेते तसेच राज्य नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले यांच्या उपस्थितीत बालगंधर्व रंगमंदिर इथे हे आंदोलन झाले आणि त्यावेळी प्रशांत दामले यांनी ॲपबद्दल आपली भूमिका मांडली. पुणे महानगरपालिकेमध्ये चौदा नाट्यगृह आहेत आणि या नाट्यगृहांमध्ये नाटक होणं अपेक्षित आहे, मात्र या ठिकाणी खाजगी कार्यक्रम होत असतात. रंगयात्रा नावाचं हे ॲप नाट्यगृह आरक्षणासाठी आहे, पण ते ॲप ओपन टू ऑल म्हणजे सगळ्यांसाठी खुलं आहे. मग आम्ही जायचं कुठे? या ॲपमध्ये असलेल्या त्रुटींचा विचार केला पाहिजे अशी आमची विनंती आहे. तुम्हाला व्यवहार कॅशलेस करायचे असेल तर करा, पण नाट्यगृह हे नाटकांसाठी असलं पाहिजे, त्या व्यतिरिक्त त्याचा वापर व्हायला नको अशी भूमिका प्रशांत दामले यांनी मांडलेली आहे. नाट्यगृह इतर कार्यक्रमांसाठी दिले तर त्यात फक्त वीस ते पंचवीस टक्केच नाटकं होतील आणि हे ॲप थांबवावं. हे ॲप तयार करताना तुम्हा आम्हाला विश्वासात घेतलं नाही, हे ॲप थांबवावं अशी माझी विनंती आहे. नाट्यगृहाचा जी आर पाहिला तर या ठिकाणी नाटक होणं अपेक्षित आहे. नाट्यगृहात लोककला आणि नाटक झालं पाहिजे, इतर गोष्टी नाही. महाराष्ट्र मराठी नाटकांना मोठी परंपरा आहे आणि त्यामुळे घाई करू नका, आमच्याशी चर्चा करून ॲप लॉन्च करा अशी विनंती दामले यांनी केलेली आहे.
मुळात पुणे महानगर महानगरपालिकेच्या अखत्यारीत असलेल्या चौदा नाट्यगृहांपैकी बालगंधर्व रंगमंदिर, यशवंतराव चव्हाण नाट्यगृह आणि अण्णाभाऊ साठे या तीन ठिकाणी मुख्यत्वे नाटकाचे प्रयोग होतात. या नाटकाचे ही तीन नाट्यगृह आहेत, त्या नाट्यगृहात नाटक होणं अपेक्षित आहे म्हणून त्याला आपण नाट्यगृह असं म्हणतो. पण तुम्ही आजही बघितलं तर साधारण तीस ते पस्तीस टक्के आरक्षण जे असतं ते प्रायव्हेट पार्टीजलाच असतं. त्यामुळे मराठी नाटकं साठ सत्तर मराठी नाटकं आहेत रंगभूमीवर आणि सर्वच नाटकांना या तीन ठिकाणी त्यांना प्रयोग करण्याची इच्छा असते. पुणे महानगरपालिका त्यांच्या त्यांच्या वतीने किंवा त्यांच्या प्रयत्नातून ही तिन्ही नाट्यगृह उत्तम राखण्याचा प्रयत्न करतात, त्याबद्दल त्यांचे प्रथम मी अभिनंदन करतो. पण आता हे यंग रंगयात्रा हे जे काही त्यांनी ॲप आणलेलं आहे, हे ॲप आहे ते नाट्यगृहांच्या आरक्षणासाठीचं ॲप आहे. नाट्यगृह आपण सत्र असतं, साडेबारा, साडेपाच, साडेनऊ हे सत्र आहे. या सत्रांच्या आरक्षणासाठी असलेलं ॲप आहे आणि हे ॲप ओपन टू ऑल आहे. आज समजा असं म्हटलं की एखाद्या व्यक्तीकडे खूप पैसे असतील आणि त्यांनी सगळ्या रविवारच्या सर सर्व रविवार त्यांनी बुक करून टाकले तर आम्ही नाटकवाल्यांनी जायचं कुठे, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे, माझी अशी विनंती आहे महानगरपालिकेला की हे ॲपमध्ये असलेल्या त्रुटी, आमच्या हो आमच्या असलेल्या अडचणी रंग रंगकर्मींच्या असलेल्या अडचणी या सगळ्यांचा त्यांनी विचार करायला पाहिजे, त्याच्यात त्यांनी मिटिंग घ्यायला पाहिजे आणि ती मिटिंग घेतल्यानंतर या सर्व अडचणी सोडवत आपण जगाच्या जग ज्या दृष्टीने चाललेलं आहे, ज्या वेगाने चाललेलं आहे त्या वेगाने जाणं अपेक्षित आहेच, त्याबद्दल काही दुमत नाही आहे. आपल्याला कॅशलेस करायचं तर आपण कॅशलेसही करू शकतो, पण रंग रंग नाट्यगृह हे नाटकांसाठी आहे हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे नाटकं नाटक किंवा क लोककला याच्या व्यतिरिक्त हे नाट्यगृह वापरलं जाणं अतिशय धोकादायक आहे. आजच तीस पस्तीस टक्के बाहेरचे नाटकाशी संबंध संबंध नसलेले कार्यक्रम आज नाट्यगृहात होत आहेत. जर आपण हे ओपन टू ऑल केलं तर साधारणपणे माझ्या मते वीस ते पंचवीस टक्केच नाटकं होतील इथे. त्यामुळे माझी महानगरपालिकेच्या आयुक्तांना आणि बल्लाळ साहेबांना विनंती आहे की त्यांनी ताबडतोब हे ॲप थांबवावं, आमच्याशी चर्चा करावी, आमच्या अडचणी समजून घ्याव्यात आणि मग आपण त्याच्या पुढे काय करता येईल ते बघावं.
हे ॲप तयार करताना.
Bureau report, S B N Marathi, Pune.